नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लातूर पोलीस भरती तर या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. तर PDF फाईलमध्ये तर प्रोव्हिजनल म्हणले, प्रोव्हिजनल म्हणजे मित्रांनो तात्पुरती, याच्यात काही चेंजेस होण्याची पण शक्यता असते. रायटिंग एक्झामला क्वालिफाय झालेल्या उमेदवारांची लिस्ट त्यांनी जाहीर केलेले कट ऑफ आहे, पण इथं थोडं चेंजेस होण्याची चान्सेस आहे. तात्पुरती म्हणलेले आहेत मित्रांनो, प्रोव्हिजनल. चला तर आपण बघूया. तर सर्वात अगोदर NTC महिलांचा कट ऑफ लागलेला आहे 26 आणि जनरल सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे 32. जागा फारच कमी होते मित्रांनो इथं. ओके, जागा कमी होते इथं. तर लातूरसाठी सांगतोय मी. पुढं SCBC तर 4 जागा होते SCBCसाठी. तर एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ लागलेला आहे 25, तर सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे 25. तुम्ही बघू शकता एक्स सर्व्हिसमॅन 25, सर्वसाधारण 25, महिलांचा कट ऑफ लागलेला आहे 26. ओके, तर इथं बघू शकता महिलांचा कट ऑफ लागलेला आहे 26. तर हे प्रवर्ग कुठला आहे? SCBC. पुढचा प्रवर्ग आहे EWS. EWSला थोडी जागा जास्त होते आणि इथं कॅटेगरी पण भरपूर आहे त्याच्यात. तर EWS बघू शकता सर्वात अगोदर प्रकल्पग्रस्तसाठी 25 कट ऑफ लागलेला आहे. सर्वसाधारणचा कट ऑफ किती लागलेला आहे? 25च लागलेला आहे. आणि फिमेलचा 27 कट ऑफ दिसत आहे. एक सेकंद थोडं स्क्रोल करतो म्हणजे तुम्हाला पण दिसून जाईल. फिमेलचा 27 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. फिमेलचा किती? 27 कट ऑफ लागलेला आहे. स्पोर्ट्समॅन म्हणजे खेळाडूंचं पण जवळपास 28 कट ऑफ लागलेला आहे. तर खेळाडूंचं किती? 28 कट ऑफ लागलेला आहे. होमगार्डचं पण 28 कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तर कट ऑफ एवढं काही जास्त लागलेलं नाही आहे, कमीच लागलेलं आहे. तर अशा प्रकारे लातूरचं एक कट ऑफ लिस्ट आहे. जागा फारच कमी होते तरी पण कट ऑफ त्यानुसार कमीच लागलेलं आहे, एवढं काही जास्त लागलेलं नाही. तर सर्व जिल्ह्यांचे कट ऑफ आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतच असणार आहे. हे PDF file सर्व आमच्या टेलिग्रामला आम्ही अपलोड करतच असतो. डेली जे जे अपडेट येईल ते ते सर्व अपडेट टेलीग्राम, यूट्यूब, इंस्टाग्रामला आम्ही अपलोड करतच आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.